सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय छत्रपती शिवाजी महाराज. जगदविख्यात साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची चित्रा कादंबरी आणि चित्रा कादंबरीचा भाग क्रमांक 11ला आपण या ठिकाणी सुरुवात करत आहोत. आणि हा भाग क्रमांक 11 हा चित्रा कादंबरीचा शेवटचा भाग आहे. त्यानंतर ही कादंबरी संपणार आहे. आपण चित्रा कादंबरीचे भाग आवर्जून पाहिलेत आणि हा शेवटचा भागसुद्धा आपण शेवटपर्यंत पाहाल, ऐकाल, एवढं आपल्याला सांगून भाग क्रमांक 11ला या ठिकाणी सुरुवात करत आहे. 23 तारखेच्या सकाळचे 10 वाजले होते. सारी मुंबई पुन्हा शांत झाली होती. चोहोकडे इंग्रजी पहारा खडा होता आणि परेलच्या KM हॉस्पिटलमध्ये डॉक्टर लोकांची धावपळ सुरू झाली होती. नर्स बाया उंच टाचाचे बूट घालून टक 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 असा आवाज काढीत इकडून तिकडे पळत होत्या. कंपाऊंडर लोक मुडद्याच्या गाड्या लोटीत पळवीत होते. जिकडे तिकडे माणसेच माणसे दिसत होती. दवाखाना माणसांनी भरला होता आणि मुडद्यांनीही गर्दी केली होती. सर्वत्र ओरडणे रडणे हेच नाचत होते. सर्वांचे चेहरे गंभीर दिसत होते. तेथे नावाला सुद्धा त्या ठिकाणी दवाखाना माणसांनी भरला होता आणि मुडद्यांनी गर्दी केली होती. सर्वत्र ओरडणे रडणे हेच नाचत होते. सर्वांचे चेहरे गंभीर दिसत होते. तेथे नावाला सुद्धा आनंद शिल्लक नव्हता. जखमी कामगार विवरत होते, त्यांचे नातलग तळमळत होते आणि तेथेही लष्करी अधिकारी मिरवत होते. हजारो लोकांवर शस्त्रक्रिया केली जात होती. जखमी माणसाच्या शरीरात रुतलेल्या गोळ्या काढून टाकून डॉक्टर दमगीर झाले होते आणि एका बाजूला तुटलेले हात, पाय आणि मुंडकी यांचा खच भरला होता. डमडमच्या गोळीने उद्ध्वस्त केलेली शरीरे जिवंत माणसाच्या शरीरावर काटा उभा करीत होती. कोणाचे कपाळ फुटले होते, कोणाची छाती फुटून गेली होती, कोणाची पाठ चिंध्या झाली होती, कोणाचे डोळे गेले होते. सर्वच देखावा अगदी भयानक वाटत होता. त्या गर्दीतून चित्रा व तानुबाई वाट काढीत घाईघाईने निघाल्या होत्या. 21 तारखेला रात्री जया घरातून बाहेर पडला होता. त्याची त्यानंतर तानुबाईला मुळीच बातमी नव्हती. कालचा सारा दिवस तिने आणि चित्राने त्याची वाट पाहत काढली होती, परंतु कोणीही काहीच सांगितले नव्हते. ज्या काही बातम्या आल्या त्या खुनाखुनीच्या, दंगलीच्या, गोळीबाराच्याच. आणि आज सकाळी ती भयंकर खबर आली की जया अतिशय जखमी होऊन पडला असून त्याला दवाखान्यात नेले आहे.
गोळीची जखम म्हणजे भयंकर जखम, त्यातून कोणीही उठूच शकत नाही अशी त्या दोघींची समजूत होती. शिवाय त्या दोघींच्या जीवनात तो एकच आधार होता आणि त्यालाच धक्का बसल्याची ती बातमी ऐकून त्यांच्या शिरावर आकाश कोसळले. म्हातारीने टाहोच फोडला. तिचे सर्वांग थरथर कापू लागले. चित्राला चक्कर मारू लागली. तिच्या डोळ्यापुढे अंधारी आली. आपल्या शिरावरचा सूर्य अस्त झाला. आपण या जगात उघडे पडलो. आता पुन्हा आपल्या जन्माची तीच पहिली परवड पुढे चालू होणार या जाणीवेने चित्रा घाबरून गेली. परंतु आपण जयासाठी रडतो आहोत हे कोणाला दिसू नये म्हणून तिने आसू गिळून टाकायला सुरुवात केली. आणि ज्याने ती खबर आणली होती त्यानेच तुम्ही आत्ताच दवाखान्यात जा असे सांगितले आणि रडू नका, तो जिवंत असून तुम्ही त्याला मेला हे समजून रडू नका असेही त्याने सांगितले. मग तानुबाई आणि चित्रा यांनी दवाखान्याची वाट धरली होती. दवाखान्यातील त्या गर्दीतून वाट काढीत चित्रा पुढे, तानुबाई पुढे मागे अशा त्या निघाल्या होत्या. चित्राच्या हातात एक चिठ्ठी होती. तो ती त्या दोघी एक चिठ्ठी होती. तो त्या घेऊन त्या दोघी सारख्या धावत होत्या. मध्येच एक शुभ्र कपडे केलेला माणूस उभा होता. त्याच्याजवळ चित्रा थांबली. तिने आपल्या हातातील ती चिठ्ठी त्याला दाखवली. वार्ड 5, खाट नंबर 16. तो इसम पुटपुटला आणि म्हणाला, असाच पुढे जाऊन उजव्या बाजूला वळा आणि वर जिन्यावरून जा. चित्रा पुढे निघाली. ती तिकडे इकडे तिकडे पाहत झपाझप निघाली होती. तिचे ते टपोरे डोळे जयाला शोधित होते. ते ओले झाले होते. ते आपल्या डोळ्याची उघडझाप मंद गतीने करत होती, पण जलद चालत होती. ती एकदम खटकन थांबली आणि तिने निरखून पाहिले. तिथे ऑपरेशन चालू होते. एका इसमाची आतडे बाहेर काढून ठेवली होती. त्याचे पाय उचलून वर बांधले होते. जणू त्या मनुष्यदेहाशी कसला तरी खेळच चालला होता. तो इसम तिला ओळखीचा वाटला. ती पुढे गेली आणि एकदम पुन्हा थांबून तिथे कोपऱ्यात पाहिले. तिथे एक नग्न मुडदा पडला होता. ती चकित होऊन पाहू लागली. त्या मुडद्याचे कपाळ फुटले होते. अगदी ताजी जखम होती. त्याचे लाल केस स्पष्ट दिसत होते. ती भेदरून उद्गारली, लाल्या! आणि पुन्हा त्या उंच टेबलाकडे तिने पाहिले. त्याचबरोबर तिच्या मुखातून जनरल असे शब्द पळाले.
तोच एक इसम पुढे येऊन म्हणाला, कोण कोण पाहिजे? त्याबरोबर चित्रा भानावर येऊन तिने ती चिठ्ठी पुढे केली. त्या बाजूला जा, हे पोस्टमार्टम रूम आहे, तो इसम म्हणाला आणि चित्रा धडधडत्या अंतःकरणाने बाहेर पडली. तिच्या नेत्रापुढे जनरल आणि लाल यांची ती प्रेते तरळू लागली आणि लगेच तिला आपल्या अक्काची सोनाची आठवण झाली. पुन्हा तिच्या नेत्रातून अश्रू टिपकले. तिने पदराने डोळे पुसले व ती पुढे निघाली. ते कशाने मेले असतील? एवढा मोठा लालिया, तो आडदांड जनरल यांना कोणी बरे मारले असेल? ते आपल्या मनालाच प्रश्न विचारित निघाली होती. वर नंबर 5ची अक्षरे असलेली पाटी लोंबकळत होती. चित्रा व तानुबाई आत शिरले. दोन्ही बाजूने माणसांची पसर पडली होती. सर्व जखमी कामगार शुभ्र वस्त्रात पडले होते. कोणाला फणफणून ताप भरला होता, कोणाच्या जखमेतून रक्त वाहत होते, कोण भयंकर वेदनांनी तळमळत पडले होते. चित्रा त्यांच्यामधून पाहत निघाली होती. तानुबाई बावरून सर्वत्र पाहत होती. 16 नंबरच्या खाटेजवळ येताच त्या थांबल्या. जया शांत पडला होता. त्याला नुसताच ताप येऊन गेला होता. आपली ही खबर आईला आणि चित्राला कोण सांगणार याचा तो विचार करीत होता. तोच चित्रा आणि तानुबाई त्याच्यापुढे दत्त म्हणून उभ्या. त्यांना पाहताच त्याला आनंद झाला. त्याला पाहून तानुबाईला हवेसे वाटले. चित्राचा धीर परत आला. आला नाही आपणास जसे वाटत होते तसे काही होणार नाही. जयाच्या चेहऱ्यावरून तरी तो आपणाला सोडून जात नाही असे दिसले. तिच्या मनात नाना तऱ्हेचे विचार घोळू लागले. त्याला त्या स्थितीत पाहून चित्राला तो अगदीच जवळचा वाटू लागला. आपले अगदी जवळचे कोणीतरी पुष्कळ दिवसानंतर आज पुन्हा भेटल्याप्रमाणे तिला वाटले. आणि काय काय तिला वाटले कोण जाणे. आई, चित्रा, जयाने मंद स्वरात एक हाक मारली आणि त्या दोघीही पुढे गेल्या. त्याने पुष्कळ वेळ त्यांना निहाळून घेतले. त्याने त्या दोघींचे डोळे पाहिले तेव्हा त्या चार डोळ्यातून चार अश्रूच्या धारा गालावर मंद गतीने उतरत होत्या. छे, असं का? जया मानेला हसडा देऊन म्हणाला, आई चित्रा, रडायचं का? मी मरणार नाही. मला खांद्याला गोळी लागली आहे. मला काहीच होणार नाही. मला मुळीच मरता येणार नाही. मी जर मेलो तर मग तुला कोण आणि माझी चित्रा काय करणार? चित्राच्या नेत्रात सागर तळू लागला.
त्याने मुळीच असे बोलू नये असे तिला वाटत होते आणि त्या बोलण्यामुळे तिला धीर येत होता. तो तसेच बोलत राहावा असेही तिला वाटत होते. म्हातारी त्याच्या डोकीवरून हात फिरवत बसली होती. तशा दोडवानी काय बोलू न ग, म्हातारी म्हणाली. थोड्या वेळाने चित्राही त्याच्या उशाला बसली. आई चित्रा, जयाने हाक मारली. काय? त्या दोघींनी प्रश्न केला व त्या त्याच्याकडे पाहू लागल्या. जया म्हणाला, मला एक दिवस आणि एक रात्र गोळी लागली नाही, पर माझ्या केसातून गोळ्या गेल्या. मी अगदी पुढं उभा होतो. पण रात्री तो क्षणभर थांबला आणि म्हणाला, काका म्हणत होता मी असन तिथं थांबू नको, परंतु चित्रा, जिथं मी होतो तिथंच त्याच्या कर्मानं त्याला आणून सोडलं. परंतु मी त्याला दिसलो नाही. त्यानं तुला गोळी घातली? म्हातारीने प्रश्न केला. नाही. आपली मान उशिरार्थ नकारार्थी हलवीत जया म्हणाला, मला दुसऱ्याची गोळी लागली, पण ती काकामुळेच लागली. कशी? त्या दोघींनी प्रश्न केला. जया म्हणाला, गोऱ्यांनीच त्याला गोळी घातली. तो मरून पडला. याचं मडं घेऊन मी येत असता पाठीमागून मला कोणीतरी गोळी घातली. म्हणजे सुभानराव मेलतं? म्हातारी केविलवाणी चेहरा करून म्हणाली. हो मेला, पण मी पडल्यानंतर तो कुठं पडला कोण जाणे. असं म्हणून त्याने डोळे झाकले. नर्सबाई टिवटिवीप्रमाणे ढेंगा टाकीत आली आणि म्हणाली, हे पहा, त्यांच्या अंगात रक्त नाही, तरी त्याला बोलून शीण देऊ नका. असे म्हणून ती बाई दुसरीकडे गेली. म्हातारी चित्रा गप्प बसून त्याच्याकडे पाहू लागल्या आणि त्या दोघी स्तब्ध बसून जयाकडे पाहू लागल्या. तोच डॉक्टर आला. असं करा, डॉक्टर म्हणाला, त्याला रात्रभर निज नाही आणि तो फार जखमी आहे, तरी तुम्ही आता घरी जा, त्याला निजू द्या, पुन्हा सकाळी या, त्याची काळजी करू नका, त्याला काही होणार नाही. चित्राला आनंद झाला. म्हातारीने आसू पुसून टाकले. त्या दोघीही त्याला त्या स्थितीत टाकून वाडच्या बाहेर पडल्या आणि घराकडे निघाल्या. पुन्हा चित्राला जनरलची आणि लालियाची आठवण झाली व लगेच सोनाची मूर्ती तिच्या डोळ्यापुढे राहिली. तिचे काय झाले असेल असा विचार करीत निघाली होती. पुढून एक हातगाडी येत होती आणि त्या गाडीवर जखमी पेशंट कणत पडला होता. तो बडबडतही होता. गाडी पुढे येऊन चित्राच्या पाठीमागे गेली, परंतु त्या आजाराचे कणणे तिला ऐकू येऊन ती क्षणभर थांबली. तो आजारी कणत होता, आई चित्रा.
असा नुसता ध्यासच त्याने घेतला होता. चित्राचे नाव चित्राने ऐकताच तो आवाज ओळखला. ती गरकन मागे फिरली. अक्का, असा तिने हंबरडा फोडला. ती गाडी उभी राहिली आणि चित्रा तिकडे धावली. सोना चित्रा चित्रा करीत पडली होती. तिने डोळे उघडे करून चित्राकडे पाहिले आणि वर कोसळून घेतले. तिच्या बाहूत चित्राची मान गडप झाली. दोघी खूप खूप रडल्या. वार्डवर बावरून पाहत होते. अक्का, तुला काय झाले? चित्रा रडत म्हणाली. सोनाला आनंद झाला. शेवटी तिची इच्छा पूर्ण झाली. तिची लाडकी चित्रा तिला भेटली होती. तिने तिला पुष्कळ दिवसानंतर आज गोड मिठी मारली होती. म्हातारी तानुबाई चकित होऊन उभी होती. सोना बोलत होती. ती फक्त चित्राकडे डोळे करून पाहत होती. बाई, वार्डात चला, तो कंपाऊंडर म्हणाला आणि चित्रा सोनापासून वेगळी झाली. गाडी पुढे चालू लागली व चित्रा व तानुबाई त्या गाडीच्या पाठीमागे चालू लागल्या. गाडी स्त्रियाच्या वार्डात थांबली. चित्रा सोनाच्या उशाला जाऊन बसली. आपली जगात अगदी जवळची दोन माणसे या दवाखान्यात आज मिळाली. आजचा दिवस खरंच आनंदाचा दिवस असे तिला वाटले. ती पुष्कळ वेळ स्तब्ध बसून राहिली. नंतर सोनानेच हळूच स्वरात बोलायला सुरुवात केली. तिने सर्व हकीकत सांगितली. त्या दिवशी जनरल 10 वाजता बरोबर ठरल्यावेळी आला आणि लालियाने चित्राला आणली का नाही म्हणून विचारू लागला. परंतु तो लालियाही आला नव्हता. नाहीतर त्याच वेळी दोघांची झोपणार होती. लालिया आला नाही हे समजताच जनरलने रागाने लाल झाला आणि दरडावून सांगितले की लालियाला सांग आज रात्री घरी राहा, नाहीतर काम बिघडेल. असे म्हणून तो त्यावेळी घाईघाईने निघाला. सोनाने त्याला शांत करण्यासाठी पुष्कळ प्रयत्न केले, परंतु व्यर्थ. त्याला भलतीच घाई झाली होती. त्याच्या जहाजावर खलाशांनी बंड पुकारले होते आणि त्या बंडखोराशी लढण्यासाठी जनरल तयार झाला होता. त्याने कमरेला भरलेले पिस्तूल लावले होते व लष्करी पोशाख केला होता. त्याचा चेहरा उग्र दिसत होता. तो आज निर्दय आणि बेभान वाटत होता. आणि थोड्याच वेळाने लाल्या आला. तोही आज भलताच गुरमीत होता. त्याने आणखीन एक मोठा इसम बरोबर आणला होता. तो इसम एखादा मस्त हत्तीप्रमाणे दिसत होता. जेव्हा सोनाने त्याला जनरलचा तो निरोप सांगितला तेव्हा त्याने बेपर्वा होऊन हसून घेतले आणि तिरस्कारयुक्त स्वरात तो म्हणाला, तो जनरल माझ्याजवळ चित्रा मागतो आहे.
तेव्हा मीही त्याच्यासाठी चित्राच आणली आहे. असे म्हणून त्याने त्या इसमाकडे बोट दाखविले आणि तो गंभीर चेहरा करून लाल्याचे बोलणे ऐकून घेत होता. सोनाला त्याची भीती वाटली. ती तत्काळ परत फिरली. नंतर त्या घरात निशब्दता झाली. अगदी दिवसभर त्या घरात ओसाड शांतता बैठक मारून बसली. सोनाला त्या घरात मुळीच बसवत नव्हते, परंतु तिला बाहेरही जाता येत नव्हते. बाहेर बंड लढत होते. तिच्या डोक्यावरच असलेलं हे घड्याळ मात्र एकसारखे धावत होते. सोना विचारमग्न झाली होती. आता जनरल आला की मग काय होणार? आपण ज्या घराचे मालक आहोत त्याच घरात हे दोन क्रूर प्राणी एकमेकाला फाडून खाणार. त्यांचे मुडदे पडणार आणि मग पोलीस येऊन आपल्याला अटक करून घेऊन जाणार. मग मात्र आपण कोण, काय करतो हे जगाच्या चव्हाट्यावर येणार. मी वेश्या आहे हे जग जाहीर होणार. तिला ते विचार सहन होत नव्हता. तर लाल्या आपल्या त्या मित्राशी पुढील कार्यक्रम नक्की करीत होता. कोणी कसे मारायचे, जनरलला कसा हाणून पाडायचा, कसे निघून जायचे याचाच तो विचार करीत होता. 9, 10, 11, 12 वाजले तरी तो जनरल आला नाही आणि तो प्रसंग टळो असे ती म्हणत होती. शेवटी तिने दार बंद करून घेतले आणि ती आपल्या बिछाण्यावर जाऊन पडली. 1 वाजून गेला होता. सोनाला थोडी झोप लागता तोच दारावर थाप पडली. ती जतकून जागी झाली. तिने भीत भीतच दार उघडले. तो जनरल लाल भडक चेहरा करून आला होता. त्याच्या खांद्याला बंदूक होती. तो पिसाळ दिसत होता आणि धापा टाकीत होता. त्याने आत येताच मोठ्याने ओरडून विचारले, सोना, लाल्या आला आहे का? हो, आला आहे, सोनाने घाबरून म्हणाली. जनरल घाईने म्हणाला, चित्राला आणली का त्यानं? का मोकळाच आला आहे? नाही जनरल, शांत व्हा, चित्रा नाही, सोना त्याला शांत करीत म्हणाले. परंतु जनरल शांत होण्याऐवजी अधिकच भडकला. त्याने मागे पुढे पाय ठेवून एक टिरकीच फोडली. एखाद्या वळू बैलाने टिरकी फोडावी तसा तो म्हणाला, ए हरामखोर भडवा, चित्रा कुठं आहे? चल बोल. आणि त्या पलीकडच्या अंधारातून आवाज आला, तू हरामखोर साला. तो आवाज लाल्याचा होता. तो आपल्या खोलीत अंधार करून बसला होता. जनरल भेदरण्याऐवजी भडकूनच गेला. त्याने एकदम उसळीच घेतली. क्षणात तो अंधारात गडप झाला आणि हाणामारीला सुरुवात झाली. त्या अंधारातून आरडाओरड आणि दणक्याचे आवाज येऊ लागले, बाहेर पडू लागले. त्याबरोबर अश्लील शिव्या आणि रेटारेटी ऐकीत सोना मात्र बाहेर उभी राहिली. सर्व इमारत हादरू लागली. सर्व लोक जागे झाले. सोनाच्या दारात दंगल माजली, परंतु ती सोनाला दिसत नव्हती. शेवटी एकदम जनरल पुन्हा धावतच त्या अंधारमय खोलीतून बाहेर उजेडात आला आणि त्याच्या पाठोपाठ लाल्या आणि त्याचा तो मित्र खवळूनच धावत बाहेर आला आणि लगेच सोनाच्याच खोलीत त्या तिघांची झटापट सुरू झाली.
जनरलने लाल्याचे मानगुटे दोन्ही हातांनी आवळून धरले होते. त्याच्या खांद्यावरची बंदूक निकामी लडबडत होती आणि लाल्याचा मित्र जनरलला चेचून काढीत होता. परंतु जनरल काही केल्या खाली पडत नव्हता आणि लाल्याची गर्दन मोकळी होत नव्हती. घरात हौदोस चालू होता. सोना भेदरून गेली होती. हे भांडण सोडवावे असे तिला वाटत होते, परंतु शिकारी कुत्र्याने डुक्कर पकडल्याप्रमाणे जनरलने लाल्याला पकडले होते. सोना विचार करू लागली. इतक्यात लाल्याने आपली मान त्या मगरमिठीतून मोकळी करून घेतली. लाल्या निसटून जाताच त्याचा मित्र पाठीमागे सरून पावित्र्यात उभा राहिला आणि जनरलने बंदूक काढली आणि बंदुकीच्या दस्त्यानेच लाल्याला ठार करण्याचा विचार करून तो पुढे गेला. लाल्यावर धावला. तोच पाठीमागून त्याच्या पाठीत खुर्ची बसली. तो पाठीमागे फिरून लाल्याच्या मित्रावर बंदुकीचा दणका देणार, तोच लाल्याने लोखंडी शिंग आणून जनरलचे डोके फोडून काढले. जनरल बेभान झाला. तो रक्ताने न्हाऊन निघाला आणि डोळे झाकून वाटेल त्या बाजूला बंदुकीचा दस्ता मारू लागला. दोन्ही बाजूनी त्याच्यावर मारा होत होता आणि जनरल सर्वत्र दस्ता मारीत होता. त्याने सर्व काही फोडून चक्काचूर करून टाकले. त्याचे कपाळ फोडून रक्त वाहत होते. त्याला काहीच दिसत नव्हते. तोच अंदाज करून दस्ता मारीत होता. त्याने सोनाच्या बाजूकडे झेप घेऊन एका घावात प्रथम तिला खाली लोळवली आणि मग डोळ्यावर येणारे रक्त पुसून त्याने लाल्यावर झपाटा मारला. तो त्याने चुकवून घेतला. लाल्या पुन्हा त्या अंधारात दिसेनासा झाला. तोच त्याच्या पाठीत एक वार झाला आणि त्याच्या हातातील बंदूक खाली पडली. त्याने गुडघे टेकले आणि पुन्हा स्वतःला सावरून घेतले आणि चटकन त्याने आपले पिस्तूल काढले. तोच लालिया त्याच्यावर धावून आला आणि जनरलने गोळी झाडली. लाल्याचे कपाळ फुटून गोळी पार गेली. लाल्या खाली पडला आणि लाल्याच्या मित्राने झडप घेऊन जनरलच्या पोटात सुरा मारला. जनरलची आतडी सर्वत्र विस्कटली गेली आणि त्याने पडूनच त्या इसमावर धड धड पड आपल्या सर्व गोळ्या झाडल्या. सोनाने चित्राला घरात झालेल्या त्या भयंकर मारामारीची हकीकत हळूहळू सांगितली. ते ऐकून चित्राला भीतीच वाटली. तिने सोनाला कुरवाळीत सांगितले, बरं झालं, आता तू मात्र मरू नको. मी तुला मरू देणार नाही. तू मात्र मरू नको. सोनाने डोळे झाकले. त्याबरोबर तिच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा गरगरून खाली कानाकडे धावल्या. तानुबाईलाही रडू कोसळले. तो सोना डोळे उघडून मंद स्वरात म्हणाली, चित्रू, तुझं लग्न झालं? नाही अजून, चित्रा डोळे पुसीत म्हणाली. कधी होणार? सोनाने प्रश्न केला. होईल लवकरच, चित्रा उद्गारली. कोणाशी होणार? पुन्हा प्रश्न सोनाने केला. आणि चित्रा लाजली आणि तिच्या दुःखी चेहऱ्यावर लाज तरळू लागली आणि मध्येच तानुबाई म्हणाली, माझ्या जयाबरोबर तिचं लग्न होणार आहे. हे ऐकून सोना हसली. जया चांगला मुलगा आहे, सोना म्हणाली. बरं झालं तू मात्र आईचं बोलणं ऐकून त्याप्रमाणे वागलीस. मी मात्र वाईट केलं. मी आबरू विकली. मी माणसातून उठले. आता मी कशी तोंड दाखवू? तू मला जग म्हणून सांगत आहेस कशाला? चित्राला भडभडून आली. ती सोनाच्या खाटेजवळ जाऊन बसली. अक्का, अक्का, तू माझी आई, तूच माझी बहीण, तू जग. आता हे दुष्ट घर जळून राख झाले आहेत त्यांची. आता मी, जया, तू, आपण कष्ट करू, माणसासारखं जगू, अगदी माणसासारखं. कुणाचाही एक नको, कुणाचीही दोन नको. तू सुखासाठी मुंबईला आलीस आणि त्या घाणीत गेलीस. मीही स्वतःसाठी आणि आईच्या सुखासाठी त्याच उमऱ्यात शिरले, पण शेवटी दगडासारखं मन करून तुला सोडून काकूकडे गेले. म्हणून मी वाचले, माझी आबरू वाचली. आता तू मरून मला सोडून जाऊ नको. पुन्हा ह्या जगात तुला आबरून जगता येईल. म्हातारे म्हणाले, सोनाबाई, तुला ह्यो अपघात झाला, तू घाबरू नको. चित्रा काकुळतीला येऊन म्हणाली, तू जे केलंस ते करावं म्हणून केलंस का? सोनाने नकार दर्शवत मान हलवली. भीतेस का म्हणून? मी म्हणून म्हणते तू जग आणि तुझ्या आबरूची होळी करणाऱ्या जगाची होळी होईपर्यंत जग, एवढंच माझं तुला सांगणं आहे. हे ऐकून सोना हसली. तिच्या चेहऱ्यावर आनंद चमकला आणि नर्सने येऊन त्यांना जाण्यास सांगितले. चित्रा नर्सला म्हणाली, बाईसाहेब, माझी बहीण आहे. दोघीकडे आणि म्हातारीकडे पाहून नर्स म्हणाली, ही तुमची आई वाटतं. होय. चित्राने मान डोलावली. नर्स म्हणाली, बाई घाबरू नका, तिला भीत नाही, ती जगेल. चित्राला आनंद झाला. आपली अक्का मरणार नाही, आपला जया मरणार नाही, आपण आत्ता आनंदात दिवस काढू, असं तिने मनाला धीर दिला आणि रोज तुला भेटा येईन असे सोनाला सांगून चित्रा व तानुबाई उठल्या. दोघे हसतच बाहेर पडल्या. अशा पद्धतीने अण्णाभाऊ साठे यांच्या कादंबरी चित्रा ह्या कादंबरीचा भाग क्रमांक 11 आणि शेवटचा भाग या ठिकाणी समाप्त झाला. किती घाणीमध्ये चित्रा त्या ठिकाणी गेली होती, पण स्वच्छ निर्मळ पाण्याप्रमाणे त्या ठिकाणी बाहेर निघाली. अण्णाभाऊ साठेंनी अशी चित्रा साकार केली की ज्या चित्रावरती अनंत संकट आली. लहानपणापासून तिने कधी बाप बघितला नाही. ती पोटात असताना तिचा बाप वारला. ती चित्रा मोठी झाली, त्या चित्राचं लग्न झालं. येती जातीला चित्रा 15 दिवस आली आणि परत गेली तर तिच्या नवऱ्याच्या कानात गोम गेली आणि तिचा नवरा चित्राला न स्पर्श करता असाच तिला सोडून गेला. त्या ठिकाणावरून चित्रा आली. चित्रावरती विविध प्रसंग आले. गावातील गावगुंडाने तिच्या घरावर हल्ला केला. चित्रा मुंबईला आली. मुंबईला आल्यानंतर चित्रावरती जनरलने नजर टाकली, लालियाने टाकली. त्या दोघांच्या तावडीतून चित्रा सटकली आणि त्यांच्या गावातील एका काकूकडं आली. तिथं तिचा लहानपणीचा जया तिला भेटला आणि त्या जयावर सुद्धा गिरणी कामगार असल्यामुळं कामगार आणि इंग्रजांचा संप झाला आणि त्याच्यावर गोळी लागली. पण ती नशिबानं गोळी त्याच्या खांद्याला लागली आणि तो जया मरता मरता त्या ठिकाणी वाचला. एवढ्या संकटातनं त्या बहीण वेश्या व्यवसाय करणारी बहीण सोना त्या ठिकाणी चित्रा राहून निष्कलंकित चित्रा, पवित्र चित्रा त्यातनं बाहेर पडली आणि त्या घाणीतनं बाहेर पडून तिनं तिचं शील, तिची आबरू ही शेवटपर्यंत जपली. आईनं जसे सांगितलं, चित्रा तो आपली आबरू वाचव, आईचे शब्द त्या चित्राने शेवटपर्यंत खरे केले आणि ती चित्रा जगली. अशी चित्रा अण्णाभाऊ साठे यांनी साकार केली. ती चित्रा रशियाने डोक्यावर घेतली. 27 भाषेत कादंबरी प्रकाशित झाली आणि त्या चित्रा अशी पवित्र चित्रा अण्णाभाऊंच्या कथा कादंबऱ्यातील नायक आणि नायिका, अस्तित्वासाठी झुंज देणारा आणि जगण्यासाठी संघर्ष करणाऱ्या लोकांना, सामान्य लोकांना अण्णाभाऊंनी नायक केलं, नायिका केलं. म्हणून अण्णाभाऊ साठे हे थोर साहित्यिक आहेत, महापुरुष आहेत. त्या अण्णाभाऊंना माझे कोटी कोटी अभिवादन करून त्यांच्या ह्या कथा कादंबरी चित्रा ह्या ठिकाणी आपण समाप्त करतो. अण्णाभाऊंच्या अशा चित्त थरारक कथा कादंबऱ्या आपण ऐकण्यासाठी माझ्या Professional Success Academy या यूट्यूब चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब कराल आणि अण्णाभाऊ समजून घ्याल, विविध महापुरुष समजून घ्याल, त्यांचे विचार समजून घ्याल, एवढे अपेक्षा या ठिकाणी करून तुर्तास चित्राला आपण ह्या ठिकाणी शेवटचा सलाम करून चित्राला ह्या ठिकाणी आपण थांबून पुढच्या कादंबरीची आपण लवकर वाट पाहाल ही अपेक्षा आपल्याकडून करून मी तुर्तास या ठिकाणी थांबतो.